नमस्कार. लेखक कृ. प. देशपांडे यांनी चंद्रशेखर आझाद यांच्या जीवनावर क्रांतिचंद्र ही कादंबरी लिहिली आहे. चंद्रशेखर आझाद हे स्वातंत्र्ययुद्धातील कर्तृत्ववान क्रांतिकारक. हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या स्वातंत्र्यपूर्व काळातील एका फार मोठ्या गुप्त संघटनेचे सरसेनापती. आपल्या नावाचा चंद्रशेखर आझादांनी एवढा दरारा निर्माण केला होता की मेल्यावरही शत्रूला त्यांच्याजवळ जायची हिंमत झाली नाही. त्यांचं आयुष्य उणंपुरं 25 वर्षाचं. ही सारी वाटचाल त्यांनी शाळा कॉलेजमधील शिक्षणाने न करता राजकीय संघर्षात आणि जीवन संघर्षात त्यांना आलेल्या स्वानुभवातून केली होती, हे विशेष. ब्रिटिश सरकारला अग्नीसारखं दाहक आणि भगतसिंग, भगवतीचरण, शिव या आपल्या सहकारी साथींसाठी चंद्रासारखे शीतल. आझादांच्या या बहुआयामी व्यक्तिमत्वाला सर्वांगाने गवसणी घालण्याचा एक प्रयत्न म्हणजे क्रांतिचंद्र. यामध्ये कृ. प. देशपांडे म्हणतात, हे क्रांतिचंद्रा चंद्रशेखरा, हे क्रांतिचंद्रा चंद्रशेखरा, तुम्ही म्हणाला होतात, मैं नहीं चाहता मेरी जिंदगी लिखी जाए. अर्थात समर्पण भावनेनं काम करणाऱ्याला गाजावाजा करायचाच नसतो. व्हायचं असतं आपल्याच कार्यात एकरूप, सामावून जायचं असतं आपल्याच ध्यासात आणि विरघळून जायचं असतं आपल्याच ध्येयात. ध्येय, ध्यास आणि जीवन एकच. जीवनाचं जिथं नाही स्वतंत्र अस्तित्व, तिथं जीवनी हवीच कशाला? तुमच्या दृष्टीनं असेलही हे सत्य, पण हे सत्य आम्हाला वाटेल का योग्य? आमचंही काही कर्तव्य नाही का? आपण ज्या देशभक्तीच्या मार्गाने गेलात त्याचा परिचय आम्हाला नको का व्हायला? त्या मार्गावर चालता चालता देशप्रेमाने, त्यागाने आमचंही जीवन नको का उजळायला?
तुम्ही तुमची जीवनी कितीतरी दिवस ठेवली होती अज्ञात. कोणालाच काही सांगितलं नव्हतं, अगदी जीवाच्या जीवलगांनाही. तुमच्या सहकाऱ्यांनी मात्र तुमच्या आठवणी, स्मृती काळीज कुपीत जपल्या. नुसत्या जपल्याच नाहीत तर आत्मचरित्रातून त्या सांगितल्या. त्याचमुळे दिसले काळोखातही काही कवडसे. त्या तेजोशलाकांचा माग काढीत केला प्रयत्न तुमचं जीवन न्याहाळण्याचा. अथांग सागरासारखं तुमचं जीवन हाताच्या ओंजळीत मावणार तरी किती? अगदी ओंजळभर घ्यायचं म्हटलं तरी बोटांच्या फटीतून कितीतरी निसटणारच. जे राहिलं, समजलं, कळलं तेही उदात्त आहे, भव्य दिव्य आहे. देशप्रेमाचा, देशभक्तीचा रस्ता दाखवणारा आहे. म्हणूनच त्या प्रकाश मार्गावर टाकली पाहिजेत चार पावलं कृतीची. मातृभूमीला सुजलाम सुफलाम करण्यासाठी, तुमच्या डोळ्यात तरळणाऱ्या स्वप्नांना साकार करण्यासाठी. हे क्रांतिचंद्रा, चंद्रशेखरा.